आज करमाळा तहसीलमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही निवेदन देण्यास आलेलो आहोत निवेदना देण्याचं कारण असं की गेल्या दोन तारखेला एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जो रायगावमध्ये प्रकार घडला एस टी बसचा तिथं सगळे लोक वाचले रॉड तुटल्यामुळं तो जो प्रकार घडला संदर्भात आम्ही दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पत्रव्यवहार केला होता त्या दिवशी घोषणा देत आम्ही तहसीलला पत्र दिलं होतं पण आज तागायतपर्यंत त्याच्यावर त्या एस टी बस डेपो प्रमुखावर अद्यापपर्यंत कोणतीही कारवाई करण्यात आलेली नव्हती व अद्यापपर्यंत कोणती कारवाई केलेली नाही तसेच आमच्या मागण्या होत्या त्यासुद्धा मागण्या अद्यापपर्यंत मान्य करण्यात आलेल्या नाहीत आजच आपल्या संघर्ष न्यूज चॅनलने जी बातमी दिली त्या बातमीच्या आधारावर सांगतो सुभाषचंद्र बोस विद्यालय व महाविद्यालय केतूर केची सहल काल गेलेली होती आज सकाळी गेलेली होती पण महाड येथे एम ये एच चौदा बी टी एक्केचाळीस त्रेपन्न ही बस एस टी चे स्टेअरिंग रॉड स्टेअरिंग पाईप तुटून ती अपघात टाळला त्यामध्ये त्रेचाळीस विद्यार्थी आणि पाच शिक्षक होते त्यात बरोबर तीन इतर गाड्या सुद्धा बसेस होत्या त्या तीन गाड्यांमध्ये टोटली एकशे सत्तर विद्यार्थी आणि अठरा शिक्षक आहेत मग ह्याला जबाबदार कोण तर आमचा असा स्पष्ट म्हणणं आहे की ह्याला जबाबदार फक्त आणि फक्त तो एस टी आगार प्रमुखच आहे त्यामुळे त्याच्यावर शंभर टक्के गुन्हा दाखल झाला पाहिजे जसं वाल्मिक कराडला तिथ नसताना तुम्हाला सांगतो त्याच्यावर ज्या प्रकारे सूत्रधार तो आहे कारण त्याची ही जी जेवढे जे बाकीचे होते त्यात मेन सूत्रधार म्हणून वाल्मिक कराड जसा आहे तसं आमचं असं म्हणणं काय कि एसटी प्रमुख एसटी आगार प्रमुख हा मेन सूत्रधार आहे हा गाड्या नेमकं बाहेर कशा काय जाऊ देतो ना दुरुस्त गाड्या आता आज जी गाडी गेली त्यात त्रेचाळीस विद्यार्थी होते ह्याला जबाबदार कोण राहणार आहे असा आमचा सवाल आहे आणि येत्या आणि अशाच जनमानसातल्या सर्व विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना छिडू नये किंवा इतर प्रकार घडू नये यांच्या सर्व जनसामान्यांच्या न्यायासाठी ह्यांना चांगल्या बसेस मिळण्यासाठी व यांच्यासाठी येत्या एकतीस जानेवारी रोजी आम्ही शुक्र शुक्रवारी बस डेपो समोर संगम आंदोलन करणार आहे तरी सर्व कार्यकर्त्यांनी बहुसंख्य पद्धतीने सामील व्हावं असं मी आवाहन करतो दादा आपण ही आंदोलनाची घोषणा केलेली आहे परंतु आपण याच्या आधीही निवेदन दिलं होतं त्या निवेदनाची कुठे दखल घेतलेली गेलेली आहे का नाही पोलीस प्रशासन तहसील किंवा आगार प्रमुख पूर्ण संपर्क का साधण्याचा काही प्रयत्न केला कोणी संपर्क साधण्याचाही प्रयत्न केला नाही किंवा पत्र आपण जे निवेदन दिले पत्रव्यवहार केले त्याचंही कुणी अद्यापपर्यंत आम्हाला उत्तर दिलेलं नाही किंवा आम्हाला कुठलीही घटना कळवलेली नाही की आम्ही असं करू तसं करू काही सुद्धा त्यात ह्यामध्ये पूर्णपणे प्रशासन उदासीनच आम्हाला दिसलेलं त्यामुळे हा आम्ही पाऊल उचलत आहे त्यामुळे ह्या सर्व त्या दिवशी जो काही अनुचित का... का... प्रकार घडलाच तर त्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील म्हणजे आपण जे आता आंदोलन करत आहात त्या आंदोलनानं खरंच आगार प्रमुखावर गुन्हा दाखल करण्याची आपली मागणी मान्य होईल का किंवा प्रशासनाला शिस्त लागेल काय वाटतं आता आमचा दृष्टिकोन असा आहे की कायद्यानुसार एस टी प्र आगार प्रमुखाची एस टी डिपोच्या बाहेर ज्या वेळेस बस जाते त्याच्या आधी त्याचं निरीक्षण करणं ही एस टी प्रमुख आगाराची हे असते जबाबदारी असते त्यामुळे हा गुन्हा शंभर टक्के दाखलच व्हायला पाहिजे परंतु यामध्ये आपण पाहिलं तर रायगाव येथे जे बस अपघात झाला त्यानंतर चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला चालकावर जो गुन्हा दाखल झाला चालकावर जसा गुन्हा दाखल झाला त्याच त्याच बेसवर त्या एसटी आगार प्रमुखावरच गुन्हा दाखल पाहिजे कसं तर त्याचं कारण असं आहे तो एस टीचा रॉड तुटलेला होता रॉड काय तो हातोडीने तुडत बसला नव्हता ड्रायव्हर ही फक्त चुककुनाचे एस टी डेपो मॅनेजरचे त्यांनी जर वेळीच जर ती बघितलं असतं की बाबा गाड्याचे इन्स्पेक्शन करून दुरुस्त गाड्या करून घेतल्या असत्या मेंटेन केल्या असत्या तर तुम्हाला सांगतो तो अपघात झाला नसता आत्ता परवा दिवशी तुम्हाला सांगतो आठ दिवसाखाली जर पेपरला बातमी होती की एस टीच्या पाठीमागच्या चाकाच्या नटबोल्ट खाली पडली होती आपल्या इथं नागरिक आहे त्या नागरिकांनी ड्रायव्हरला थांबवलं आणि ती घटना टळली ती घटना सुद्धा थांबवली होती मग ह्यात तुम्हाला सांगतो प्रशासन किती उदासीन दिसते याच्या आधी सुद्धा करमाळ तालुक्याच्या प्रथम न्यायदंडाधिकारी तहसीलदार शिल्पा ठोकडे यांनी आगार प्रमुखाची बैठक घेतली होती त्यांनी सुद्धा सक्त सूचना दिल्या होत्या तरी सुद्धा अद्यापपर्यंत नवीन बसेस नसल्या तरी ज्या बसेस जुन्या आहेत त्या त्या सुस्थितीत दिसत नाहीत किंवा त्या म्हणजे बंद पडण्याचं जे प्रमाण आहे किंवा जीवताशी खेळण्याचं जे प्रमाण आहे वारंवार दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे बरोबर आहे आता ज्या आपल्या तहसीलदार साहेबांनी अद्यापर्यंत कधी कुठल्याही तहसीलदार साहेबांनी साहे जी मिटिंग घेतली नव्हती किंवा आपल्या तहसीलदार साहेबांनी जी मिटिंग घेतली त्याचं ते त्या आम्ही स्वागतच करतो पण ह्याचा अर्थ असा बी निघतो की त्यांचा सुद्धा तो जो मॅनेजर आहे जो आगार प्रमुख आहे त्यांना शंभर टक्के जुमानत नाही म्हणजे तहसीलदारला सुद्धा हा माणस जुमानत नसेल तर ह्या माणसावर कडक कडक आणि कठोर कारवाई आंदोलन करण्यापेक्षा तहसीलदार साहेबांनी जाहीर कडक कारवाई केली पाहिजे तहसीलदारच्या प्रशासनाच्या वतीनेच हा गुन्हा दाखल केला पाहिजे अशी आमची मागणी रावगाव येथे जो अपघात झाला त्यामध्ये प्रामुख्याने पाहिलं तर ज्या खाजगी अँब्युलन्स होत्या ह्या अँब्युलन्सने अपघातग्रस्तांना उपजिल्हा रुग्णालयामाळ येथे दाखल केलं परंतु त्यांचे अद्यापपर्यंत जे काय पैसे असतील ते अदा करण्यात आले नसल्याचं अॅम्ब्युलन्स चालकांचं म्हणणं आहे काय सांगाल आता इथून जी त्यांना बातमी समजतात सर्व तालुका आपला सतर्क आहे सुज्ञ आहे त्यावेळेस जी खाजगी वाहन चालक आहेत खाजगी अॅम्ब्युलन्स आहेत त्यांनी ता तात्काळ तुम्हाला सांगतो प्रस प्रसंगाचा त्यातली मर्म बघता ताबडतोब त्यांनी रायगाव येथे जाऊन सर्व जेवढे उप उपचार करणारे जेवढे समजा जे प्रवासी होते ज्यांना उपचाराची गरज होती सर्वच त्यांना उपचाराचे प्रवाशांना गरज होती की सर्व प्रवासी घेऊन इथं अॅम्ब्युलन्स घेऊन आले ती खाजगी प्रवासी खाजगी अँब्युलन्स त्यानंतर प्रशासनाची एकशे आठची अँब्युलन्स इथं पोच झाल्या तोपर्यंत निम्म्या लोकांचे उपचार झालेले होते मग ह्यात आपण त्या खाजगी वाहन चालकानं खाजगी अँब्युलन्सवाल्यांचं आ, स्वागत करायचं का एकशे आठवाल्या प्रशासकीय अॅम्ब्युलन्स निषेध व्यक्त करायचा ही बाब विचार करण्यासारखी आहे आणि हे जे पैसे मागाय गेले ते अँब्युलन्सवाले की बाबा आम्हाला काहीतरी द्या आम्ही असं तर सोडूनच दिलेलं आहे पण तरी बी त्यांना ही एका गाडीचे जवळजवळ पाच पाच सहा सहा हेल्पाटे झालेले आहेत एका अँब्युलन्सची मग ते तिथं जाऊन त्यांना इतर खर्च असतो इतर गोष्टी असतात पण त्या अॅम्ब्युलन्सवाल्या तिथं गेल्यानंतर ह्या मुजोर एस टी मॅनेजरनी त्यांना सांगितलं की तुम्ही तुम्हाला मी सांगितलं नव्हतं तुम्हाला ज्यांनी सांगितलं त्याच्याकडनं पैसे काय माझा ह्यात काय संबंध नाही अशा मोजोर हरामखोर अशा असणाऱ्या डिपो मॅनेजरवर गुन्हा दाखल केलाच पाहिजे आणि त्याला तात्काळ निलंबित केली पाहिजे अशी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी मागणी करतो